नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की लाडकी बहीण योजनेचा फॉर्म ॲप्रुव्हल झालेला आहे, म्हणजे मंजूरही झालेला आहे. त्यानंतर अकाउंट नंबरला आधार नंबर देखील लिंक आहे, म्हणजे कोणताही प्रॉब्लेम नाही तरीही पैसे येत नाहीत. असा जर प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी काय उपाययोजना करता येईल का, तर त्याच्यावरती हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर सांगणार आहे बघा, अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा जो हेल्पलाईन नंबर आहे या नंबरवरती तुम्हाला सर्वप्रथम कॉल करायचा आहे. ज्यावेळी तुम्ही कॉल कराल त्यावेळी तुम्हाला समोरून विचारलं जाईल की जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही प्रश्न असतील तर तुम्ही एक दाबा आणि एक दाबल्यानंतरनं आपण जेव्हा ते चालू असताना एक दाबायचं आहे, एक दाबून झाल्यानंतरनं ते सांगतील की तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुमची कोणतीही समस्या असेल तर त्याचं तुम्हाला निराकरण होईल. मग त्याच्यानंतरनं फोन कट करायचा आहे. फोन कट केल्यानंतर तुम्हाला बघा व्हॉट्सअपला आपोआपच एक मॅसेज येईल. मग त्यानंतर तुम्ही व्हॉट्सअपला जायचं आहे. व्हॉट्सअपला गेल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसेल की लाडकी बहीण हेल्पलाईन नंबर. बघा मी या नंबरने हेल्पलाईन नंबर आहे तो सेव्ह केला होता, त्याच्यामुळे मला या ठिकाणी असं दिसत आहे. मग त्याच्यानंतर असा नं बघा मेसेज येतो की नमस्कार, आता माझं नाव आहे बघा, महाराष्ट्रवादी हेल्पलाईनमध्ये आपले स्वागत आहे, आमच्यावर विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद. राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा महाराष्ट्रातील जनतेला निरंतर सक्षम आणि समृद्ध ठेवण्यासाठी कटिबद्ध आहेत. असं बघा हा जो मेसेज येतो तो पूर्ण काय वाचायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला ते खाली काय म्हणतील बघा की एक भाषा का तुम्ही म्हणजे एक भाषा निवडा म्हणून सांगतील. तर या ठिकाणी मी बघा मी मराठी भाषा निवडलेली आहे. मराठी भाषा निवडल्यानंतर ते म्हणतील की आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यापूर्वी कृपया तुमचा विभाग निवडा. तर त्याच्यानंतर बघा या ठिकाणी जे थ्री लाईन दिसत आहे त्याच्यापुढे निवडा लिहिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. मग त्याच त्याच्यानंतर आपला जो विभाग आहे तो विभाग या ठिकाणी ल म्हणजे क्लिक करायचा आहे. विभाग क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी काय आलेलं आहे तर पुणे विभाग मी लिहिलेला आहे. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे विभाग येतील, पुणे विभाग येतील, नागपूर विभाग येतील, असे वेगवेगळे विभाग येतील. त्याच्यामध्ये जो आपला विभाग आहे तो अचूकपणे निवडायचा आहे. त्याच्यानंतर बघा पुणे विभाग मी निवड निवडला. त्याच्यानंतर त्यांचं रिप्लाय काय आलेला आहे, पुणे विभाग आपला विभाग निवडल्याबद्दल धन्यवाद, कृपया तुमचा जिल्हा निवडा. त्याच्यानंतर याच्यावरती क्लिक केल्यानंतर वेगवेगळे जिल्हे येतील, मग त्याच्यामध्ये आपला जिल्हा निवडायचा आहे. तर मी या ठिकाणी सांगली जिल्हा निवडलेला आहे. सांगली आपला जिल्हा निवडल्याबद्दल धन्यवाद, पुढे जाण्यासाठी कृपया तुमचा मतदारसंघ निवडा. तर या ठिकाणी बघा निवडावरती क्लिक करायचं आहे. मतदारसंघ तुमचा कोणता आहे तो अचूक या ठिकाणी निवडायचा आहे. त्याच्यानंतर बघा आता मी तासगाव कवठे महांकाळ लिहिलेला आहे. आपला मतदारसंघ निवडल्याबद्दल धन्यवाद. त्याच्यानंतर काय करायचं आहे, परत सिलेक्ट हेअरमध्ये क्लिक करायचं आहे. मग या ठिकाणी तुमचं लिंग विचारलं जाईल. मग त्या ठिकाणी बघा, आता स्त्री असेल तर स्त्री, पुरुष असेल तर पुरुष. या ठिकाणी स्त्री लिहिलेलं आहे बघा. आपले लिंक लिंग निवडल्याबद्दल धन्यवाद. त्याच्यानंतर ते वय निवडायला सांगतात बघा. या ठिकाणी आपलं वय निवडायचं आहे. मग त्याच्यामध्ये ज्या रेंजमध्ये आपलं वय असेल त्या वय त्याच्यामध्ये निवडायचं आहे. तर माझं एकोणतीस ते चौतीसपर्यंत आहे, तर मी निवडलेले आहे. तर त्यानंतर बघा, आपली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा हे महाराष्ट्रातील जनतेला निरंतर सक्षम आणि समृद्ध आणि सशक्त ठेवण्यासाठी कटिबद्ध आहेत. त्यानंतर योजनेची निवड करायला सांगितलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या योजना दिसतील, तर आपण लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपली शंका आहे, त्याच्यामुळे आपण ती निवडायची आहे. या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजना आलेला आहे. माझी लाडकी बहीण योजना बघा, हे काय म्हणताय शेवटी की माझी लाडकी बहीण योजनेतून महाराष्ट्रातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये देत आहेत. निरंतर लाभ आणि बळ मिळावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा कटिबद्ध आहेत. तर बघा, ही मॅसेज आलेला आहे. आणि शेवटी आपण त्या म्हणजे ते या ठिकाणी बघा, सिलेक्ट हेअरवरती क्लिक केल्यानंतर न तुम्हाला काय हवं आहे, तर मदत हवी आहे. मग त्याच्यानंतर माडकी माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला येत असलेली अडचण सांगा विचारतात. तर मग या ठिकाणी सिलेक्ट here आपल्याला अडचण काय, तर वेगवेगळ्या तिथं अडचणी दिसतील, पण या ठिकाणी आपण पेमेंटची वाट पाहतोय हे लिहायचं आहे, कारण क्लिक करायचं आहे. कारण का तर आपले सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत तरीही आपलं पेमेंट येत नाही, मग आपण पेमेंटची वाट पाहतोय असं ते ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावरती हे लिहायचं आहे. त्याच्यानंतर बघा, आता तक्रार नोंदवली. आम्ही तुमच्या समस्येची नोंद घेतली आहे आणि लवकरात लवकर संपर्क करू. महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्री सतत सत सशक्त राहावी आणि प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये दिले जावेत यासाठी राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा एकत्र बांधील आहेत असा मेसेज येतो. त्या ठिकाणी तुम्ही thank you म्हणा किंवा ना म्हणा, पण thank you म्हटलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने आपण तक्रार नोंदवली जाते आणि मी या पद्धतीने तक्रार नोंदवली तर माझे लगेच पैसे जमा झाले. म्हणून मला असं वाटलं की आपणही दुसऱ्यांना सांगावं, म्हणून या पद्धतीने आपण तक्रार नोंदवू शकतो आणि आपले पैसे अकाउंटवरती लगेच जमा होतील. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तर या पद्धतीचा तुम्ही उपयोग करा.